ताई, तुझं नाव काय?
काजल देवाडे.
कुठली आहे गाव?
तेजेवाडी.
तू नोकरी महोत्सवाला आली होती, तुझं सिलेक्शन झालंय?
हो. हो.
कोणत्या कंपनीत?
ॲक्सिस बँकमध्ये.
एक्सिस बँकमध्ये. या रोजगार मेळाव्याकडे तू एक युवती म्हणून कसं पाहते?
नाही, ही म्हणजे खूप चांगली संधी आहे मुलांसाठी की त्यांनी इथे येऊन म्हणजे इंटरव्ह्यू दिले आणि बऱ्याचशा मुलांना म्हणजे जॉब पण मिळाला इथून. तर खूप चांगली अपॉर्च्युनिटी होती सगळ्यांसाठी.
धन्यवाद.
गार्डन मंगल कार्यालय या ठिकाणी mohit दादा ढमाले युवा मंच आयोजित जुन्नर नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि आज जर पाहिलं तर आपल्या जुन्नर तालुक्यामधील बेरोजगारीचं प्रमाण हे भरपूर प्रमाणात मोठं वाढलं आहे. याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही आहे. आणि हीच अचूक गोष्ट ओळखून mohit दादा ढमाले यांनी जुन्नर नोकरी महोत्सवाचं आयोजन केलं आणि जवळजवळ 500 युवक युवकांनी ऑनलाईन पद्धतीनं रजिस्ट्रेशन केलं होतं आणि 500 युवक हे डायरेक्ट इथं आले होते. असे एकूण 1000 युवक युवतींनी या नोकरी महोत्सवामध्ये सहभाग घेतला होता आणि जवळजवळ यापैकी 80 ते 90% मॅक्झिमम युवक युवतींचं आज सिलेक्शन झाले आहे. तरी तालुक्यातील सर्व युवक युवतींच्या वतीनं mohit दादा ढमाले युवा मंचाचे सर्वांच्या वतीनं अभिनंदन करण्यात आले आणि असा उपक्रम वर्षातून 2-3 वेळा घ्यावा हे सर्वांनी दादांना विनंती केलेली आहे.
धन्यवाद.
पुष्पा दीपक यांची नियुक्ती महिंद्रा अँड महिंद्रा या कंपनीमध्ये झालेली आहे. मी पुष्पा दीपक यांना विनंती करतो की आपण स्टेजवरती येऊन आपले नियुक्तीपत्र घेऊन जावं.
थोडा पायाचा प्रॉब्लेम आहे.
काय नाव आहे? कृष्णा दत्तात्रय लांगी. कृष्णा दत्तात्रय लांगी यांना नियुक्तीपत्र प्रदान करा.
नियुक्तीपत्र प्रदान करण्यात येत आहेत.
आरती अशोक गोरे यांची नियुक्ती कोठारी ऑटोव्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये झालेली आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की आरती यांना नियुक्तीपत्र प्रदान करावे.
ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव आरती अशोक गोरे.
कुठल्या ताई?
मी मांजरवाडीची.
मांजरवाडीची आहे. तुम्ही या रोजगार मेळाव्याला उपस्थित राहिला होता?
हो.
तुम्हाला जॉब भेटलाय का?
हो, भेटलाय कोठारी व्हील्समध्ये.
कोठारी व्हील्समध्ये. शिक्षण काय झाले तुमचं?
माझं BCom graduate.
BCom graduate आहे. तर तुम्हाला जॉब भेटला आहे, तर या रोजगार मेळाव्याकडे तुम्ही एक युवती म्हणून कसे पाहताय?
युवती म्हणजे या रोजगार मेळाव्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना किंवा तरुण तरुणींना जी रोजगाराची संधी त्यांनी उपलब्ध करून दिली. खरंच मी मोहितदादा ढमाले यांचा युवा मंच, त्यांनी जी आज कामगिरी केली त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देते. त्यांनी असेच रोजगार मेळावे घ्यावेत व अनेक तरुण तरुणींना रोजगार, बेरोजगारीपासून रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न करणे म्हणून त्यांचे धन्यवाद.
केलंच नाही करत मी एकटीने दिला सुरुवातीला.
वेरॉक लाइटिंग ही बांबोलीमध्ये, चाकण, बांबोली चाकण. आणि जॉईनिंग डेट काय दिली तुम्हाला?
ताई.
लिहिली इथे 5 सप्टेंबर.
5 सप्टेंबर. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घ्यायचा ना.
घेतलाय का?
प्रतीक्षा फपाले यांची नियुक्ती वेरॉक.
भाऊ, कुठून आलते तुम्ही?
मी जुन्नर तेजवाडी.
जुन्नर तेजेवाडीचे आहेत. काय शिक्षण झाले तुमचं?
माझं 12वी सायन्स ॲग्री डिप्लोमा झालेलं आहे.
नाव?
आकाश संपत नायकोडी. आकाश संपत नायकोडी.
आकाश संपत नायकुडी. तुमचा इंटरव्ह्यू झालाय?
हो, झाला.
कोणत्या कंपनीत तुमचं सिलेक्शन झाले भाऊ?
वेरॉक लायटिंग, वेरॉक लायटिंग.
तर एक युवक म्हणून एक आतापर्यंत तुम्ही बेरोजगार होते, तुम्ही या नोकरी मेळाव्याकडे कसं पाहताय?
नोकरी मेळावा अत्यंत लाभदायक आहे तरुणांसाठी. तरुणांसाठी एक चांगला उपक्रम जुन्नर तालुक्यात राबवलेला आहे. त्याबद्दल मोहित शेठ ढमाले असतील, त्याचबरोबर आमचे युवक अध्यक्ष सुरेश भाऊ असतील, यांचे आभार मानतो. युवकांसाठी एक आशादायी प्रेरणास्थान देण्याचं काम हे लोक करत आहेत. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटातर्फे.
तुम्ही या हा जो रोजगार मेळावा घेतला आहे त्या रोजगार मेळाव्यावर समाधानी आहात, तरी आपण जी वेळात वेळ काढून माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
दोघांना शुभेच्छा वेगळ्या आहेत आमच्या. परत नाही जमते नाही जमते बाळा योगेश, आपल्या मोबाईल
घेतो एक 2 मिनिटं फक्त.
तुम्हाला दोघांना खूप खूप शुभेच्छा.
16 नंबरमध्ये जाऊन.
जितूभाऊ, हा मेळावा.